नमस्कार मंडळी, मी Vanita Borkar आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे, कारण पहिल्यांदाच मी माझ्या स्वतःच्या आवाजात तुम्हाशी बोलते. आपल्या या परिवारात आधीच 18,000पेक्षा जास्त लोक आहेत. माझ्या सगळ्या सबस्क्रायबर मंडळीचं मनापासून आभार. तुमचं प्रेम, तुमच्या कमेंट्स आणि सपोर्टमुळेच मला रोज नवीन रांगोळ्या काढण्याची प्रेरणा मिळते. आज मी काढते एक सुंदर बॉर्डर रांगोळी, जी साधी असूनही खूपच आकर्षक दिसते. ही रांगोळी तुम्ही घराच्या उंबरठ्यावर, देव्हाऱ्यासमोर किंवा सणाच्या दिवशी सजावटीसाठी वापरू शकता. अनेक जणी नेहमी विचारतात की मी हे रांगोळी बॉटल्स कुठून आणते, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही तिथून थेट खरेदी करू शकता आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला थोडं सपोर्टही मिळेल. तुम्ही रोज माझे व्हिडिओ पाहता, कमेंट्स करता, हे माझ्यासाठी खूप आहे. आज मी पहिल्यांदा आवाज वापरत आहे, त्यामुळे थोडीशी घाबरले, पण तुम्हा सगळ्यांशी बोलताना खूप छान वाटतंय. तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, एक छोटी विनंती, हाय बटनवर क्लिक करा. तुमचं प्रत्येक क्लिक हे माझ्यासाठी प्रेरणा आहे आणि मला आणखी सुंदर रांगोळ्या तयार करायला मदत करते. तर ही होती आजची बॉर्डर रांगोळी. उद्या पुन्हा एका नवीन डिझाईनसह भेटूया. तोपर्यंत तुमच्या घराच्या अंगणात रांगोळीने रंग भरा आणि मनात आनंद. धन्यवाद.